राजापुरात छत्रपती ग्रुपच्या सभेला तुफान गर्दी प्रमोदा पाटील यांची तोप धडाडली राजापूर येथे छत्रपती ग्रुपचे उमेदवार अविनाश पाटील यांच्या प्रचारासाठी घेण्यात आलेल्या कोपरा सभांना तुफान गर्दी जमली या प्रचारात प्रमोदा पाटील यांची तोप धडाडली समाज कारणासाठी योगदान देणाऱ्या छत्रपती ग्रुपचे उमेदवार अविनाश पाटील यांना निवडून द्या असे आवाहन प्रमोदा पाटील यांनी केले दवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील छत्रपती ग्रुपचे अपक्ष उमेदवार अविनाश पाटील यांचा प्रचार दौरा संपन्न झाला या प्रचारात विविध ठिकाणी घेण्यात आलेल्या कोपरा सभांना प्रतिसाद मिळाला यावेळी बोलताना छत्रपती ग्रुप संस्थापक प्रमोददा पाटील म्हणाले दहा तरुणांच्या हाताला काम मिळून द्यायचे आहे युवा पिढीला कामाची गरज आहे दवाड विभागाचा विकास करण्यासाठी निधी कमी पडू देणार नाही सुशील कांबळे यांच्या फंडातून अनेक विकास कामे झाली आहेत दत्वार जिल्हा परिषद मतदारसंघात इतिहास घडवा आणि अविनाश पाटील यांना निवडून द्या असे आवाहन प्रमोदता पाटील यांनी केले महानकरी न्यूज साठी राजापूरून मेहताब चंदुरे